खोक्या भोसल्यावरती कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी आज दिवसभर उपोषण सुरू होतं. आज सायंकाळच्या दरम्यान माझ्यासोबत वनवे दादा आहेत. दादा, मागणी लावून धरली, उपोषणाचा पहिला दिवस, काय कशा कशा पद्धतीनं कारवाईची अपेक्षा आहे?
आता सगळ्या मंत्रिमंडळाला, आमदारांना, सगळ्याला निवेदन पोहोचलेत आणि आज सकाळ जे उपोषण चालू झालं आहे ते निकाली निघूस तर काय आम्ही आंदोलन मागं घेणार नाहीत.
खरं तर ज्या पद्धतीनं मोर्चा काढला शिरूरमध्ये आणि त्यानंतर ढाकणे कुटुंबियावरती गुन्हा देखील दाखल झाला, पोलीस निरीक्षकांची बदलीची मागणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये होते, त्याकडं कसं पाहताय?
ज्या पोलीस खातं, पोलीस डिपार्टमेंट आहे, तर SP आणि ॲडिशनल SP चांगलं स्वभाव त्यांचा आम्हाला वाटला, पण धोत्रडसारखा माणूस थोडंसं वेगळा वाटल्यामुळं आम्ही त्यांची तक्रार मंत्र्याकडे, गृहमंत्र्याकडे केलेली आहे. जे गृहमंत्री निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहील.
आज उपोषणाचा पहिला दिवस होता, कुणी कुणी येऊन उपोषणाला भेटी दिल्या, पाठिंबा दिला?
आज विष्णोई समाजाचे सदस्य अँडी विष्णोई यांनी भेट दिली, माजी आमदार भीमराव धोंडे यांनी भेट दिली, तसेच अनेक पत्रकारांनी, अनेक न्यूज चॅनलवाल्यांनी भेट दिलेली आहे. तर उद्याही आमचं हे आंदोलन असं सुरू राहील.
खोक्या भोसलेला कशा कशा पद्धतीनं सुरेश धस सहकार्य करतात हे पूर्ण तुम्ही जवळून पाहिलंय. मात्र कारवाई झाली, एवढ्या मोठ्या व्हिडिओ समोर येत आहेत, मात्र सुरेश धस परत त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत असं वाटतंय?
100% वाचवण्याचा प्रयत्न करतो, 100%. कारण जे काही गुन्हे त्याच्यावर लागायला पाहिजेत त्याच्या दबावाखाली ते API जातात, त्यामुळं ते काही गुन्हे दाखल करून घेतले नाही. त्याच्यामुळे हे पुढचं आंदोलन आम्ही आकारलेलं आहे आणि त्याचा छडा लावल्याशिवाय आम्ही काही आंदोलन मागे घेणार नाही.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर उपोषणाचा आजचा पहिला दिवस होता आणि सायंकाळच्या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, Mumbai.